सिद्धनाथ हायस्कूल म्हसवड इथं गुरुपौर्णिमेनिमित्त पालक कृतज्ञता दिन साजरा. 10 जुलै रोजी सिद्धनाथ हायस्कूल व ज्युनियर कॉलेज म्हसवड इथं गुरुपौर्णिमेनिमित्त पालक कृतज्ञता सोहळा मोठ्या उत्साहात व भावनिक वातावरणात पार पडला. यामध्ये प्रशालेत विद्यार्थ्यांच्या पालकांना विद्यार्थ्यांकडून पालक पाद्यपूजन व कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी निमंत्रित करण्यात आलं होतं. पालकवर्ग यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होता. कार्यक्रमाची सुरुवात पालकांच्या स्वागतानं झाली. यानंतर विद्यार्थ्यांकडून आईवडिलांच्या पायांना जल अर्पण करून हळद कुंकू फुलांनी पाद्यपूजन करण्यात आलं. विद्यार्थ्यांनी पालकांच्या चरणी नतमस्तक झाले. पालकांनी आपल्या पाल्यांना शुभाशीर्वाद दिले. विद्यार्थ्यांनी पालकांची गळाभेट घेतली. विद्यार्थी व पालक दोघांनाही यावेळी अश्रू अनावर झाले. गळाभेटी दरम्यान पालक व विद्यार्थी खूप भावनिक होऊन एकरूप झाले. काही पालकांनी, जे याच प्रशालेचे माजी विद्यार्थी होते, त्यांनी शिक्षकांचे देखील पाद्यपूजन केलं. पालक मनोगतामध्ये श्री धर्मराज लोखंडे व म्हसवड शहर काजी माननीय इर्शाद काजी यांनी प्रशालेनं आयोजित केलेल्या या कृतज्ञता सोहळ्यानं आम्ही पालक आज मुलांशी खूप भावनिकरित्या जोडले गेलो आहोत, याबद्दल प्रशालेचे आभार व्यक्त केले. या शाळेतील आपल्या जुन्या आठवणींना त्यांनी उजाळा दिला. विद्यार्थी मनोगतामध्ये कुमारी सुनिधी लोखंडे यांनी अश्रुपूर्ण नयनाने आपल्या वडिलांप्रती कृतज्ञता व्यक्त केली. विद्यालयाचे प्राचार्य श्री प्रवीण दासरे यांनी गुरुपौर्णिमेनिमित्त सर्व पालक विद्यार्थी यांना शुभेच्छा दिल्या व सिद्धनाथ हायस्कूल प्रशालेत वर्षभरात आयोजित केल्या जाणाऱ्या विविध उपक्रमांमध्ये उत्स्फूर्तपणे सहभागी होण्याचं आवाहन केलं. दुपारनंतर गुरुपौर्णिमेनिमित्त प्रशालेत वक्तृत्व, चित्रकला या माध्यमातून विद्यार्थ्यांनी गुरुपौर्णिमेचं महत्त्व व्यक्त करून सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना शुभेच्छा देऊन कृतज्ञता व्यक्त केली. या सोहळ्यासाठी उपप्राचार्य श्री पी. के. यादव व सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक शिक्षक प्रतिनिधी श्री संतोष देशमुख यांनी केलं, तर सूत्रसंचालन श्री अमोल मेहत्रे यांनी केलं. कार्यक्रमाची सांगता पालकांना चहापान देऊन झाली. सौ सोनवलकर मॅडम यांनी उपस्थितांचे आभार मानले. प्रशालेच्या या अनोख्या कृतज्ञता सोहळ्याचं पालक वर्ग व नागरिकांकडून कौतुक होत आहे.